गुरु पाहिजे, देव पाहिजे, हे याची सगळी कृपाच असायला लागते हो, हे सगळं आपल्याला मिळायसाठी. की जय जय सुसंविद्या म्हणजेच काय की ज्ञानेश्वर महाराजांना हे सगळं जेव्हा कळलं की हे माझ्या अंतरंगातच आहे, हे मला का कळलं नाही, जेव्हा ते निवृत्तीराया माझे गुरु निवृत्तीरायांचे जेव्हा शिष्य झाले की त्यांना हे जेव्हा कळलं की हे माझ्या सगळं अंतरंगातच आहे, माझ्या गुरुने मला सगळं सांगितलेलं आहे, हे आत्मरूप जे आहे हे सगळं दिसत असताना एवढा त्यांच्या अंतरंगामध्ये जय जयकार झाला. म्हणून ते काय म्हणतात की देवा तुझी गणेशू. आता गणेशू म्हणजे आपला गणपती बाप्पासुद्धा आहे, किंवा शास्त्रीय पद्धतीनं म्हणायला गेलं तर ते काय आपल्याला एवढं सांगता येणार नाही किंवा समजणार नाही, तरीसुद्धा कसं की तू आमच्यासाठी असा गणवेश धारण केला आहेस की आम्ही पारायणाला बसावं, आम्ही भजनं करावी, आम्ही हरिकीर्तन ऐकावं, हरिजागर करावा, ह्या पद्धतीनं आमच्यासाठी जे सगळं तू पांघरून घातलेलं आहेस आमच्यावर सगळं, त्यासाठी सकल अर्थी मती प्रकाशू. मती म्हणजे बुद्धी, सगळ्यांच्या बुद्धीमध्ये हा जो तू प्रकाश घातलेला आहे, स्वयंप्रकाश असो, चंद्रप्रकाश असो, सूर्यप्रकाश असो, तेजोमय, जे तेजोमय तू आमच्यामध्ये घातलेला आहेस, हे माझ्या गुरुराया, माझे गुरुसुद्धा निवृत्तीरायच आहेत, हे माझ्या गुरुराया, हे सगळं अवधान तुझे आम्हाला देतो आहेस ना, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, तुझे खूप खूप धन्यवाद. प्रथम आपण असं पाहूया की आपलं इथं ओळखी कशा झाल्या, आपण आलो कसं, कशासाठी आलो वगैरे हे सगळं. सुरुवात जेव्हा हरिपाठाची झाली मग असं कळलं की विठ्ठल मंदिरामध्ये पण 5 हेक्टरला हरिपाठ आहे, मग तिकडे जायला लागलो. बरं, तिथं जात असताना आढळ बाबा म्हणून ते आम्हाला म्हणायचे, बाई म्हण, बाई म्हण, हरिपाठ म्हण. मग आम्ही हरिपाठ म्हणायला लागलो, मग सप्त्याचे हरिपाठ करायला लागलो. अशा पद्धतीनं असं करता करता तुकाराम मंदिरामध्ये सुद्धा काही दिवस हरिपाठ केला, काही दिवस मग इकडे आम्हाला गोरेबाबांनी सांगितलं की इकडे करा. मग भेटले सगळे उगले परिवार, सविता, पार्वत भाऊ हे सगळे भेटले, म्हणजेच मोठा परिवार बारका परिवार दोन्ही भेटले. मग असं करता करता भजनाची आवड लागली. मग माझे गुरु, पहिले गुरु म्हणजे मिलखे महाराज, ते सुद्धा आम्हाला पेटी शिकवायला लागले. मग आम्ही भजनं करायला लागलो. मग चला पेटी वाजवून भजनं करा, चला कोणी गुरु बहिणी भेटल्या चांगल्या, कोणी गुरुबंधू भेटले, अशा पद्धतीनं भजनं करता करता मग का हो भजनं करायची, का हरिपाठ करायचा, कशासाठी करायचा, का माणसांच्या ओळखी व्हावं म्हणून करायचा, की देवाची भेट व्हावं किंवा देवाचा परिचय व्हावा म्हणून करायचा, ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये जेव्हा आपण अडकून जातो तेव्हा काही नाही विचार करायचा की देवाच्या फक्त एकदम स्वाधीन व्हायचं, असं स्वाधीन व्हायचं की बस देवच आपला आहे, आपण देवाचे आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
नंतर आनंदाची गोष्ट अशी मला कळली की चला इकडे मी जेव्हा मॉर्निंग वॉकिंगला यायची इकडे चालत या साईडला, स्टेशन साईडला, मग पार्वत भाऊ मला कामावर जाताना भेटले. मला म्हणले, ताई तुम्ही येते नाही मंदिरात, आताच झालं. म्हणलं आम्ही आजी झालो, नातवंड झाली, म्हणे थोडंसं जरा घरामध्ये लक्ष द्यावं लागतं. तरी पण म्हणे आषाढीला आपण इकडे पहिलं कीर्तन ठेवणार आहे आणि दर एकादशीला ठेवणार आहे. म्हटलं येत जाईल. काढली घरातून सुट्टी, मग काय आता काढायलाच पाहिजे ना. मग यायला लागले इकडे. मग म्हणे प्रवचन असणार आहे, कीर्तन असणार आहे, हरिपाठ तर रोजचा असतोच आहे. म्हणलं येत जाईल. तर पहिलं त्यांचं कीर्तन ऐकलं आम्ही पार्वत महाराजांचं, म्हणजे खूप आनंद वाटला. मग काही कितीक दिवस गेले असे का लगेच मग सविताताईनं पण केलं कीर्तन, केला प्रवचन केलं, कीर्तन केलं. मग अशा पद्धतीनं चालना मिळते ना आपल्याला की बुवा चला कुठेतरी देव आहे, हां आपल्या मित्रमैत्रिणी किंवा संगतीचे सगळे असे असे पुढं गेले म्हणजे आपल्याला पण बरं वाटतं. मग चला आता काय करायचं, तर म्हणे तुम्ही पण करा प्रवचन, पण मग कृपा लागते हो, देवाची कृपा लागते, गुरुची कृपा लागते. मग चला तिथून पुढं मग होळकरताई भेटल्या मला. होळकरताई काय म्हणल्या, वा नाही नाही तुमच्यात काहीतरी दिसतंय मला. आता काय म्हणायचं, आता हरिपाठ करतो म्हणजे असं काही लई आहे की नाही, चाललंय बा देवासाठी थोडंफार टाईम देतो बा, किंवा आपल्याला देव मिळतोय म्हणून नाही मिळतोय म्हणून असं काही विचार नाही म्हणत. नाही नाही म्हणे, म्हणजे मोटिवेशन त्यांचंच जास्त करून, म्हणजे गुरुस्थानी किंवा आईच्या स्थानी जवळजवळ त्यांनीच मला मोटिवेशन केलं की बा करा तुम्ही. ठीक आहे म्हटलं. मग थोडं थोडं आपलं वाचन करून वगैरे हे सगळं चला. मग तिथून पुढे असं कळलं आहे की इथं जेव्हा भजनं करतायत सगळे की संसारासाठी ही लक्ष्मी वापरायची नाही. हे एक माझ्यासाठी एवढी आनंदाची गोष्ट आहे की म्हणजे माझ्या.